नमस्कार, मी शर्वरी. गोपीचंद पडळकरांनी आज गाढव मोर्चा काढला जिल्हाधिकारी कार्यालयावर. दरम्यान यावेळी बातचीत होत असताना गोपीचंद पडळकर यांनी जिल्हाधिकारी अभिजित चौधरी यांच्याशी निवडणूक संदर्भात देखील बातचीत केली. दरम्यान यंत्रणेवरती संशय घेत नेमकं त्यांनी आपलं काय मत मांडलं याबद्दल ऐकू.
एक काम करू, ओटीपी मिळाला आम्ही आठ वाजता ओटीपी मिळाला की बंद करून ठेवून देऊ.
नाही नाही ऐका माझी विनंती, बी एस एन एलचे कार्ड असावे, आपलीच केंद्राची कंपनी आहे आणि ते मोबाईल आपण नव्यानं खरेदी करा आणि असं सगळीकडं व्हायला पाहिजे अखंड देशामध्ये. आपल्या अधिकाऱ्यांचे मोबाईल अगोदर यूज केलेले असतात किंवा त्यांच्यावर वेगवेगळे ॲप असतात,
आणि तशी ते मोबाईल चालू राहणार नाही.
आपण ते ऑनलाईनचे स्क्रीनिंग करणार आहोत सगळे आणि त्याच्यासाठी तुम्हाला मोबाईलच लागतोय. तर ही निवडणुकीची मतमोजणी झाल्यानंतर म्हणजे आपली जी मतमोजणी आहे ती तर आठ दहा हजारच मत आहेत, ती मतं मोजायला तुम्हाला फार कमी वेळ लागतो. तर माझी अशी विनंती आहे की ती मतमोजणी होईपर्यंत मोबाईल बंद ठेवा आणि मतमोजणी झाल्यानंतर ती मतमोजणी करा.
नाही, असं मी मोबाईल केव्हा चालू राहणार तेवढं सांगतो.
हे निवडणूक आयोगाला कळवा आमचं म्हणणं.
मोबाईल केव्हा चालू राहणार तेवढं सांगतो फक्त आपल्याला की सकाळी आठ वाजता जेव्हा आपली दो, दोनच मिनिटं ऐकून घ्या की आठ वाजता फक्त तो ओटीपी आला की त्याच्यानंतर ते मोबाईल त्यांच्याकडे पण राहणार नाही.
का निरसन करणं आपलंच काम आहे ना.
सगळे मोबाईल जमा केले जातील, बंद करून आम्ही लागेल तर काउंटिंग सेंटरच्या बाहेर ठेवू. आठ वाजता फक्त आम्हाला तो ओटीपी जो मिळायचा आहे तो मिळाला की आम्ही बंद करू.
नाही नाही मी काय म्हणतोय, तुम्ही हेच कळवा की ही सगळी प्रक्रिया बंद झाल्यानंतर म्हणजे सगळी मतमोजणी झाल्यानंतर त्याला किती वेळ लागणार आहे? आठ हजार मतं तर मोजायची आहे,
ती आठ हजार मताचा विषय नाही आहे ती सर्व
नसेल तर त्या आठ वाजायच्या अगोदर सात सात ते आठच्या दरम्यान हे तुमचं करून प्रक्रिया परत हे टॉवर बंद करा.
नाही. टॉवर बंद करण्यासंदर्भामध्ये आयोगाच्या सूचना नाही आहे.
नाही नाही आयोगाला कळवा ना, आमचं म्हणणं कळवा ना. उमेदवार जर साशंक असेल तर मग बाकीच्यांचं काय?
आणि सर व्हीव्ही व्हीव्ही
आता हे बघा, या सगळ्या पद्धतीच्या शंका कुठे
नाही नाही आता माझ्या जिल्ह्याची परिस्थिती तशी आहे ना, जे आता सगळे जे पोल आले आणि सगळे विरोधी पक्षातल्या लोकांचं पण हे म्हणणं आहे साहेब.
हे बघा, असं जे म्हणणं आहे ना ते तुम्ही इलेक्शन कमिशनकडे जर तशी पिटिशन केली आणि त्यांनी आम्हाला इन्स्ट्रक्शन दिले की तुम्ही आपल्या एरियामध्ये सगळे मोबाईल टॉवर्स बंद करा, तर मी तशा ऑर्डर्स निर्गमित करेन. पण सध्या इलेक्शन कमिशनचे अशा कोणते निर्देश नाही आहे.
नाही पण आम्ही जे बोलत होतो ते त्यांना कळवलं तुम्ही.
मी कळवलंय, ते ऑलरेडी पाठवलेलं आहे. मी आज पुन्हा बोलू हे कळवतो त्यांना.
अरे हे फार महत्वाचं आहे साहेब, नाहीतर अराजकता माझं देशात काय उपयोग नाही. नाही नाही वस्तुस्थिती लोकांच्या भावना इतक्या तीव्र आहेत.
नाही, हे बघ, मला जेवढं माहिती आहे एवढं मी तुम्हाला अश्युअर करतो की मोबाईलने त्या मशीनमध्ये छेडखानी करणं शक्य नाहीये. अशा पद्धतीचे प्रयत्न किंवा हे जे अगोदरही इलेक्शन कमिशन समोर काही जेव्हा असे चॅलेंजेस मांडले गेले तेव्हा कोणी असं करू शकलं नाही.
नाही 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 शंका आहेत ना लोकांच्या.
आपल्या स्तरावर जी की मला प्रिकॉशन घ्यायची म्हणजे इलेक्शन कमिशनची प्रत्येक सूचना जी आहे ते मी शब्दोनशब्द पाळतो.
हे मोबाईल तर तुमचे नवीन घ्या, फ्रेश घ्या, कशाला शंका लोकांच्या.
एनजीओ कडनं देऊ साहेब आम्ही पाहिजे.
नाही नाही नवीन मोबाईल घ्या ना, नवीन कार्ड घ्या, किरकोळ विषय आहे ते.
आम्ही मोबाईल नंबर आम्ही मोबाईल नंबर कळवलेले आहे ऑलरेडी. मोबाईल नंबर नवीन घेऊन काही फरक पडत नाही त्याच्यामध्ये, म्हणजे या मोबाईल नवीन घेऊन पण शंका घेऊ नका तशी, तसं काही नाही आहे.
अहो शंकेला वावच कशाला देत आहे कोणाला तरी.
हे सगळे शेवटी आणि ओटीपी आल्यानंतर आम्ही ते मोबाईल बंद करू आणि ते बाहेर काढू.
नाही नाही, बाकी पाच
म्हणजे फक्त तो मोबाईल चालू राहील ओटीपी मिळेपर्यंत, तोपर्यंत कोणतीही काउंटिंग सुरू होत नाही. काउंटिंग कोणतीच सुरू होणार नाही तोपर्यंत. ईव्हीएम जे आहेत हे सगळे आठ पंधराला चालू होतील. हे ओटीपी आम्हाला आठ वाजता घ्यायचे आहे, त्याच्यामुळे आम्ही ओटीपी घेऊ, सगळ्यांचे मोबाईल गोळा करू, ते ठेवून देऊ. इतकंच काय, आरओचा म्हणजे माझा स्वतःचा मोबाईल सुद्धा मी बाजूला ठेवणार आहे.
नाही, ते बाजूला
इलेक्शन कमिशनने फक्त स्पेसिफिकली म्हटलेलं आहे की ऑब्झर्वरचा मोबाईल चालू राहील, कारण त्यांना जर कमिशनशी डायरेक्टली काही कॉन्टॅक्ट करायचा असेल तर. मी माझ्यासहित सर्व ईटीपीबीएस वाल्यांचे जे मोबाईल्स आहेत ते आठ वाजता हे लॉग इन झालं की बाजूला ठेवले जातील, बाहेर काढले जातील आणि आपली ईव्हीएम काउंटिंग जी आहे ती आठ पंधराला सुरू होईल. या कमिशनच्या या इन्स्ट्रक्शन्स आहेत आपण आपण फॉलो करतो, त्यात काही वाद नाही.
त्याच्या अगोदरच करणार बघा.
तुम्ही पहिल्यापासून बघताय आणि आम्ही अगदी इम्पार्शली करतोय.
नाही नाही, आहे ते नवे, आता हे तुमच्या हातात नाही ना म्हणून शंका आहे.